veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
चिखलदरा तालुक्यातील गावांच्या पाणीटंचाईकडे पालकमंत्र्यांचं दुर्लक्ष, आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांचा आरोप. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा या दुर्गम भागातील अनेक गावांमध्ये भीषण पाणी टंचाई जाणवते आहे. नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही अशी खन अत्यंत दयनीय अवस्था असूनही पालकमंत्र्यांनी या गावाकडे दुर्लक्ष केलं आहे, असा आरोप माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केला. काँग्रेस पक्षाच्या वतीनं अमरावती विभाग दुष्काळ पाहणी दौऱ्याच्या प्रमुख म्हणून त्यांनी चिखलदरा तालुक्यातील आज पाहणी दौरा केला. काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्यातील सर्व महसूल विभागांमध्ये दुष्काळ दौरा करण्यात येत आहे. अमरावती विभाग दुष्काळ दौरा प्रमुख म्हणून माजी आणि काँग्रेसच्या आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी चिखलदरा तालुक्यातील भगदरी, खडीमल, चुनखडी, तारुबांधा या गावांमध्ये दुष्काळ पाहणी दौरा केला. या गावातील दुष्काळग्रस्त नागरिकांशी संवाद साधून त्यांनी पाणी टंचाईची माहिती घेतली. यावेळी या परिसरात असलेल्या व्याघ्र प्रकल्पांमुळे अनेक पाणी पुरवठा योजनांना परवानगी मिळू शकलेली नाही. तसेच पाण्याचे स्रोत खूप खोलवर गेल्यानं खडीमल आणि तारुबांधा या गावांमध्ये नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांशी चर्चा करून त्यांच्या विविध समस्या जा समजून या समस्या शासन दरबारी मांडण्यासंदर्भात आपण नक्कीच कार्यवाही करून असे आश्वासन ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी यावेळी दिले आहे.